का दिसते?
हो दादा, अ, इथं सगळे शेतकरी आणि अधिकारी बसले आहेत.
हो ना.
हा.
हा बोला. हॅलो.
हा, बोल. जी दादा.
हा बोला.
हा, इथं सगळे शेतकरी आहेत आजूबाजूचे.
झाली चर्चा झाली?
हो, चर्चा झाली आहे. अ, इथं अधिकारी बसलेत सगळे आणि अ, इथं सगळे शेतकरी आहेत दादा.
हो बरं.
हा, तर सगळ्यांशी सविस्तर चर्चा झाली आहे. शेतकऱ्यांचं जी काही म्हणणं आहे किंवा त्यांच्या ज्या काही शंका होत्या त्या सगळ्या शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना सांगितल्या.
हो.
अधिकाऱ्यांनी बऱ्यापैकी त्यांचे निरसन केलंय. शेतकऱ्यांना ज्या अधिकाऱ्यांनी जे काही सांगितलं आहे त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ग्रामपंचायतला किंवा आम्हाला तुम्ही लेखी स्वरूपामध्ये पण द्या. त्यांचं निरसन झालंय, पण जे तुम्ही हा तर आहे दादा शेतकरी म्हणजे आपण बोल बोललं तर चालेल.
हो, ठीक आहे. हा, मी शेतकऱ्यांपैकी कोणाला काही मला बोलायचं ते विचारा.
इकडे ना मला बोलायचं.
हा.
मला काही सांगायचंय असेल
हां, सांगा साहेब.
हा दादा, एक मिनिट. सरपंच सरपंच
मी बातमी कोणाला देऊ?
हां
हो दादा, बोलणार आहे एक.
दादा नमस्कार.
हो, नमस्कार.
काय नाही, त्यांचे जे काय मिसअंडरस्टँडिंग होती ते आता क्लिअर झाली.
झाली का बऱ्यापैकी क्लिअर?
हा, झाली झाली.
बरं.
पण आता दुसरं एक अं, तुम्हाला पाठीमागं बोलल्याप्रमाणे रामदऱ्याच्या अं, तलावातनं आपण ह्या तलावात पाणी आणू शकतो दादा.
हा, ते अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करा ना तांत्रिकदृष्ट्या कसं काय आहे ते बोलून घ्या ना.
हां हां हो, मग त्यांना तेच म्हणलं दादा तुम्हाला सूचना देतील ते, टेक्निकली बाबतीत तुम्हाला सांगतील, नाईक साहेब आहेत बरोबर. हां हां हो हो हो.
ठीक आहे, त्यांना द्या ना, म्हणजे विषय क्लिअर करू आपण पहिला.
दादा नमस्ते, नाईक बोलतोय कार्यक्रम.
आपण या विषयी बोललो होतो, नमस्कार. हो.
हो हो दादा, काय आलं, एक चार पाच मुद्दे आहेत शेतकऱ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर. तर त्यांची मागणी अशी येते की जे काय आता पाणी आपण उचलतो इथून सिंदफळमधनं जे चाचणीसाठी, तर ते पुन्हा रामदऱ्यातनं, कारण हा एकच ओढा आहे, तर रामदऱ्याचा जो स्लुईस वॉल आहे तर स्लुईस वॉल ऑपरेट करून आपल्याला ते पुन्हा सिंदफळमध्ये घेता येईल का?
हो. हो. हो.
तर ते तांत्रिकदृष्ट्या दादा शक्य आहे. फक्त त्याचं काम जे आहे ते सी डी ओकडं आता नाशिककडं ड्रॉइंग माझं आहे, त्याचं साधारणतः एक पंधरा ते वीस दिवसात काम शिल्लक राहिले. ते काम पूर्ण करून तो आपल्याला फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये जर काही पाणी आपल्याला इथं जर उचललेलं जर तिकडं परत घ्यायचं असेल तर ते शक्य होईल. तर ते आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आणि जिल्हाधिकारी साहेबांशी थोडंसं परवानगी घेऊन आपण ते करू शकतो. तर ते एक मी आपल्याला ब्रीफ करतो नंतर. त्यानंतर रायझिंग मेनचं काही भूभाडे आणि काही इथल्या लँड ॲक्विशनचे इश्यू आहेत, तर ते आम्ही मॅनेजमेंट डिव्हिजनशी बोलून जरा करून घेतो. आणि बाकी सिंदफळ तलावाच्या एक सांडव्याच्या दुरुस्तीचं आणि खोलीकरणाचं आणि गाळ काढण्याचा एक विषय आहे, तर तो तांत्रिकदृष्ट्या काय करता येते, त्याचं कसं शक्य आहे, कुठल्या हेडमधनं त्याला निधी वगैरे तरतूद करता येईल, ह्या गोष्टी जरा अधीक्षक अभियंता साहेबांसोबत बोलून मी आपल्याला एकदा तसं कळवतो.
हे असे चार पाच मुद्दे आहेत त्यांचे आणि बऱ्यापैकी लोकांचं शंका निरसन झालेलं आहे. म्हणजे त्यांनी चाचणीला त्यांना आम्ही आवाहन केलंय की बाबा इथं कुठंतरी विरोध नको व्हायला, बाहेरच्या राज्यातून लोक आलेली आहेत तर त्यांना कुठंतरी ते लोक घाबरत आहेत, टेस्ट कुठंतरी मध्येच थांबवत आहेत. तर आज थोड्या थोड्या पाच पाच दहा दहा मिनिटाच्या ज्या काही ट्रायल्स आहेत, जे काही त्याचे स्विचेस नॉब्स ऍडजस्ट करून ज्या घ्यावे लागतात तर त्या सुरू ठेवतोय आणि जे काय ह्या गोष्टी दिल्यात ह्या आम्ही सगळ्या पूर्तता करून देतो.
एक मिनिट शेतकऱ्यांनी.
आता सध्या जेवढं धरणात पाणी आहे तेवढं धरणात पाणी त्यांना पाहिजे, एवढंच पाहिजे.
जी दादा.
हे हे म्हणजे ते योग्य ते.
जी.
अमोल नाईक, कार्यकारी अभियंता, कृष्णा मराठवाडा प्रकल्प धाराशिव. इथं मागील पाच ते सहा महिन्यापासून जे सिंदफळ पंपगृह आहे कृष्णा मराठवाडा प्रकल्पाचा टप्पा क्रमांक पाचवा, तर याचं जे सिव्हिलचे म्हणजे स्थापत्याची कामं आहेत, इलेक्ट्रिकल मेकॅनिकलची कामं आहेत, तर ह्या सर्व कामं जी पाठीमागच्या काही पाच ते सहा महिन्यापासून महाळुंब्रा सबस्टेशनवरनं लाईन आठ ते नऊ किलोमीटरची घेणं, स्विचयार्ड उभारणी करणं, त्यानंतर इथलं मॅनिफोल्ड असेल, रायझिंग मॅन असेल, सर्चचे इक्विपमेंट असतील, मोटर्स असतील, तर या सर्व कामं मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी पूर्ण शंभर टक्के संपलेली आहेत. त्याच्या ट्रायल्स जे आहेत त्या ट्रायल्स पुढील जे काही आपले पाच टप्पे जे आहेत आपल्या भोयरापासून ते रामदऱ्यापर्यंतचे, तर हे टप्पे पुढचे पूर्ण करण्याच्या दृष्टीनं याच्या ज्या चाचण्या जे घेणं आवश्यक आहे त्या चाचण्या घेण्याचं काम मागच्या चार ते पाच दिवसापासून आम्ही सुरू केलेलं आहे. तर त्या सक्सेसफुली आपण एक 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 घेतोय. तर याच्यामध्ये जे सिंदफळ तलाव आहे तर या तलावातीलच पाण्याचा आपण उपयोग करत आहोत. या तलावाचं जी साठवण क्षमता आहे ती साधारणतः दोन एम एम क्यूबच्या आसपास आहे. तर त्यातलं फक्त झिरो पॉईंट झिरो वन म्हणजे साधारणतः एकच टक्का, सर्वसाधारण लोक सामान्य लोकांना कळेल असं फक्त एकच टक्का पाणी आपण सध्या त्याच्या टेस्टिंगसाठी यूज करणार आहोत. काल जी ट्रायल आम्ही सुरू केली त्याच्यासाठी फक्त अर्धा टक्काच पाणी वापर झालेला आहे आणि अजूनसुद्धा काही थोड्या ट्रायल्स आम्ही घ्यायच्या आता सु सुरू ठेवलेला आहे. शेतकऱ्यांमध्ये काही गैरसमज पसरला की या तलावातील पाणी आम्ही शंभर टक्के उचलू, तर असं काही होणार नाही. हे जे काही पाणी आहे ते जे दरवर्षी आठ ते दहा टक्के जे काही शिल्लक राहतं त्या शिल्लक राहिलेल्या पाण्याचाच या ह्याच्यामध्ये वापर होईल. शेतकऱ्यांचं जे सिंचन असेल, इरिगेशन असेल, याच्यावरती याचा कोणताही विपरीत परिणाम होणार नाही. आणि शेतकऱ्यांची एक मागणी पण आली की जे रामदरा तलाव आहे त्या रामदरा तलावाच्या स्लुईसमधनं जर पाणी आपल्याला खाली घेता आलं तर ते खाली घेऊन ह्या सिंदफळ तलाव जो आहे त्याची लेवल्स कंटिन्युअस मेंटेन राहील. तर या गोष्टी आम्ही वरिष्ठ स्तरावरती जिल्हाधिकारी महोदयांसोबत चर्चा करून तांत्रिकदृष्ट्या हे करणं शक्य आहे. त्याच्या संबंधित आम्ही पॉझिटिव्ह अहवाल जिल्हाधिकारी साहेबांना देऊन त्याची काय जी लेवल असेल किंवा शेतकऱ्यांचं जे काही ऊस पीक असेल किंवा इतर त्यांनी जे लागवड केलेली आहे याच्यावरती कोणताही विपरीत परिणाम होणार नाही याबाबत आम्ही खबरदारी घेऊ.
धन्यवाद.
परवा पाच वाजता हे आपले जे उजनीचं पाणी येणार आहे त्यासाठी जे हे मशिनरी बसवल्या त्या, तर पाच वाजता ही मोटर चालू केली. जवळपास एक दोन ते अडीच तास पाणी येणं जाणं, दोन ते अडीच तास मोटर चालू झाली. मग ह्यांनी जे प्रेस नोटमध्ये प्रसिद्ध केले की एक पॉईंट शहाण्णव दशलक्ष घनमीटर ह्या जलाशयाचा साठा आहे, तर ह्या जलाशयाचा साठा हा पावसाळ्यातला राहतो तो, म्हणजे जोपर्यंत सांडवा भरत सांडवा चालू होत नाही तोपर्यंत हा जलसाठा आहे. पण सध्या ह्या जलसाठ्यात जवळपास साठ टक्के जलसाठा शिल्लक आहे, म्हणजे एक पॉईंट तेरा दशलक्ष घनमीटर. आणि जे साहेबांनी सांगितलं की zero point zero two five percent, म्हणजे ते त्यांच्या प्रेस नुसार प्रेस नोटनुसार दोन टक्के आहे, पण आता सध्या ते चार टक्के पडते ह्या जलसाठ्यानुसार. तर माझं आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही पाणी उपसा, कुठल्या शेतकऱ्याची अडचण नाही. जर जेवढं पाणी उपसाल तेवढं आम्हाला रामदराच्या मार्फत तुम्ही स्लुईस वाल जे काका म्हणले आमचे ते रामदरामार्फत तुम्ही ओढ्याच्या सहाय्याने आम्हाला ते पाणी वापस पाठवा, नाहीतर इकडं ऊस बीच लावून भरपूर केले शेतकऱ्यांनी, त्यामुळं लक्ष घालावं. बाकी कुठल्या शेतकऱ्याची काय अडचण नाही.